अध्यक्षपदाचे सर्व अर्ज हे छाननीमध्ये वैध ठरवण्यात आलेले आहे. निश्चितपणे आम्ही पक्षाच्या आदेशानुसार सर्व अर्जामध्ये एक डमी उमेदवार सुद्धा आम्ही दिलेला होता आणि आज जे अर्ज वैध झाले आहेत आणि ते भविष्याचे नगरसेवक असतील, या शहराचं या ठिकाणी भविष्य ठरवतील याचा मला ठाम विश्वास आहे. आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्लस 19 जागा या ठिकाणी निवडून येईल. तसेच आमचं नगराध्यक्षाचं उमेदवार मोठ्या फरकानं, मी कालपासून सांगतोय, मोठ्या फरकानं निश्चितपणे निवडून येईल याचा मला विश्वास आहे. आम्ही केलेले कामं आणि आमचे जनतेसोबत असलेले नाळ या ठिकाणी तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणे दिसून येणार आहे. आणि भारतीय जनता पक्षानं जी भाषेचा वापर माझ्या विरोधात चालू केला आहे, कधी मला म्हणजे अशा वेगवेगळ्या उपमा, प्राण्यांचा उपमा देऊन त्यांनी जे संबोधन मला सुरू केलेलं आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. आम्ही सभ्यतेचा या ठिकाणी पालन करतो. आमची एक संस्कृती राहिलेली आहे, ते जोपासण्याचं आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि माझी ही सहावी निवडणूक आहे, काही जणांची ही पहिलीच निवडणूक आहे औशाची. त्यांनी अशा भाषेचा वापर करू नये असं या ठिकाणी पुनश्च आपल्याला विनंती करतो या निमित्तानं. धन्यवाद.